Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत पहाटेच्या 3 वाजून 35 मिनटं झालेली आहेत आणि तारीख आहे 8 सप्टेंबर 2025. तर फ्रेंड्स, पहाटेची वेळ आहे आणि मी सर्वात अगोदर आली आहे इथे किचनच्या बाल्कनीमध्ये. तर फ्रेंड्स, हे बघा पहाटे 3:30चं वातावरण आणि आज ना भरपूर धुकं पडलेली आहेत सगळीकडं. तर पूर्ण ना असा धूर धूर दिसतोय सगळीकडं. थंडी पण भरपूर आहे आज. आणि आमच्या इथे जवळच थोड्या अंतरावरती नदी आहे ना, त्यामुळं अशा प्रकारे ना धुकं पडलेले आहेत भरपूर प्रमाणामध्ये. इथे तुम्हाला ना कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नसेल, पण असं रिअलमध्ये बघायला गेलं ना तर पूर्ण धूर धूर दिसतोय सगळीकडं. भांडे घासून ठेवले होते, पण ते मांडणीला लावायचे राहून गेले आणि आत्ता एवढा वेळ नाही की भांडे मांडण्याचा. तर मी हे बास्केट खाली ठेवते आणि जेव्हा मी फ्री होईन डब्बा बनवण्यापासून तेव्हा मग हे भांडे मांडून घेईन मांडणीला. पटकन मी भाजीची तयारी करून घेते अगोदर. तर फ्रेंड्स, आज 8 सप्टेंबर आहे आणि आजपासूनच ना वैभवदादाची शाळा पण सुरू होणार आहे. तर एवढे दिवस ना गणपतीच्या सुट्ट्या वगैरे होत्या, त्यामुळं आपलं आरामात चाललं होतं सगळं. पण आता आजपासून शाळा स्टार्ट झाली आहे. तर आता इथे ना साहेबांना तर डबा बनवायचाच आहे, पण वैभवदादाचा डबा पण तयार करायचा आहे. तर त्यासाठी ना मी इथे साहेबांसाठी थोडीशी मटकी राहिली होती, तर ती मटकी बनवणार आहे, मटकीची उसळ. आणि साहेबांना ना शिमला मिरची वगैरे आवडत नाही, त्यामुळं त्यांना थोडीशी उसळ बनवते. बाकी मग आम्हाला सगळ्यांना ना शिमला मिरची बनवते. आणि इथे एका गॅस स्टोवरती ना पाणी गरम करायला ठेवलं आहे आंघोळीसाठी आणि एका गॅस स्टोवरती चहा ठेवला आहे, कोरा चहा, कारण की साहेब आता थोड्या वेळाच्या नंतरच उठतील. फक्त 15 ते 20 मिनटामध्ये तर साहेब उठतील, तर तोपर्यंत पटापट सगळी तयारी करून ठेवावी लागते. आणि त्यानंतर ना तिसऱ्या गॅस स्टोवरती ही जी उसळ आहे ती मी बनवत आहे. आणि आजपासून फायनली शाळा चालू झाली, ही एक खूप चांगली गोष्ट झाली आहे, कारण की सुट्ट्या असल्या ना मुलांना तर थोडंसं अभ्यासावरती पण दुर्लक्ष होतं आणि सोबतच ना घरामध्ये एकत्र जर दोन बहीण भाऊ असतील तर तिथं ना दिवसभरातून कमीत कमी 3 ते 4 वेळा तरी त्यांचं म्हणजे टक्कर होतच असते. कधी रिमोटवरून कधी कशावरून असं काही ना काहीतरी तुम्ही चालूच असतं. त्यामुळे आता शाळा चालू झाली तर घरामध्ये फायनली शांतता राहील.
आणि आता इथे साहेबांचा डब्बा पण तयार करून दिला आणि साहेब त्यांच्या जॉबवरती गेले. त्यानंतर ना मी माझी बाकीची जी कामं आहेत ती म्हणजे उरलेल्या चपात्या वगैरे सगळ्या बनवल्या. त्यानंतर हे स्वयंपाकासाठी जे काही भांडे निघाले होते ते सगळे भांडे वगैरे घासून काढले आणि त्यानंतर किचन ओटा स्वच्छ पुसून घेतला. आणि त्यानंतर मग राहिला प्रश्न आमच्यासाठी भाजीचा. तर भाजी ना आता मी शिमला मिरची बनवणार आहे. तर आता कांदा फ्राय झाल्याच्या नंतर मी टाकला आहे इथे टोमॅटो. तर बारीक चिरलेला टोमॅटो आहे आणि कांदा लवकर फ्राय व्हावा म्हणून त्यामध्ये मी ना थोडंसं मीठ टाकलं होतं. त्यानंतर टाकलं आहे इथे कढीपत्ता थोडासा. आणि आता हे सगळं व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकलं आहे काळं तिखट, अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धनापूड, अर्धा चमचा जिरापूड. आणि हे जे काळा मसाला आहे याची ना अशी गाठ झाली होती. तर म्हणजे तेल वगैरे टाकतो ना आपण काळा मसाल्यामध्ये, त्यामुळं थोडंफार असं गाठी वगैरे होतात. तर ते असं फोडून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं सगळं. आणि त्यानंतर ना आता इथे टाकली आहे शिमला मिरची. तर आता ही शिमला मिरची ना या पूर्ण मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर टाकलं आहे मी याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आणि त्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता याच्यामध्ये ना टाकणार आहे थोडंसं पाणी आणि झाकून एका साईडला दुसऱ्या शेगडीवरती ठेवून देते.
आणि त्यानंतर आता इथे मी आंघोळ वगैरे करून घेतली. अनुष्का झोपलेली आहे बेडरूममध्ये आणि मी केली आंघोळ, बाकी वैभवदादाची आंघोळ चालू आहे सध्या. तर ना इथे बेडरूमची जी बाल्कनी आहे ती थोडीशी मोठी आहे, दोन्ही बाकीच्या दोन जे बाल्कनी आहेत त्यांच्यापेक्षा तर थोडीशी मोठी बाल्कनी आहे आणि ना पूर्ण मोकळ्या वातावरणात एकदम बाल्कनी आहे ती. त्यामुळं ना थोडा वेळ का होईना ना तिथं जाऊन उभं राहावं असं वाटतं. तर हे बघा बेडरूमच्या बाल्कनीतून एकदम सुंदर असं म्हणजे दृश्य दिसतंय हे.
तर आता इथे मी आली आहे बाथरूममध्ये. तर कपडे जे आहेत ना ते निरम्यात घालायचं काम बाकी होतं आणि आता इथे कपडे निरम्यात घातले की मग नंतर ना लादी वगैरे पुसायचं काम बाकी आहे फक्त. तर किचनचं तर सगळं काम आवरलेलं आहे, नाश्ता जेवण सगळं सगळं बनवलेलं आहे आणि किचनची क्लिनिंग पण झालेली आहे. आणि जे मेन महत्त्वाचं काम होतं डब्बा तयार करणं वैभवदादाचा, तर ते तयार झालेलं आहे. तर आता हे फक्त दोन कामं राहिली होती, कपडे धुवायचं आणि लादी पुसायचं. तर आता इथे कपडे निरम्यात भिजायला घातली आणि त्यानंतर आता मी लादी पण पुसून घेणार आहे. पण लादी पुसून घेण्याच्या अगोदर ना मी हे साहेबांनी आणलं होतं ना कांदे बटाटे वगैरे सगळं ते, तर ते म्हणजे धुवून स्वच्छ घेणार आहे. आणि हे कांदे लसूण वगैरे आहे ना ते कांद्याचे जे बास्केट आहे त्याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि हे सगळं करण्यामध्ये ना थोडाफार कचरा वगैरे सांडतो किंवा पाणी वगैरे सांडतं, त्यामुळं ना मी लादी पुसायच्या अगोदर हे काम करायला घेतलं आहे. आणि ही जी कांदे बटाट्याची जाळी आहे ना याला मी थोड्या दिवसापूर्वीच घासून धुवून सुकवून ठेवलं होतं. तर आता मी वापस याला घासत वगैरे बसणार नाही. तर फक्त याच्यामध्ये जे काही कचरा वगैरे सांडलेला आहे म्हणजे लसणाचा साल म्हणा किंवा कांद्याची वगैरे साल, तर ते फक्त मी झाडून व्यवस्थित स्वच्छ करून ठेवणार आहे. बाकी आता याला घासायची वगैरे काही गरज नाही आणि स्वच्छच आहे कांद्याची जाळी. तर हे बघा कचरा जसं जसं कांदे आणतील आणि टाकतील याच्यामध्ये तसं तसं याच्यामध्ये सगळा कचरा साठत असतो. तर आता इथे अद्रक पण मी याच्यामध्येच ठेवत असते, कारण की अद्रक ना फ्रीजमध्ये वगैरे ठेवणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळं अद्रक म्हणजे खराब होत असतं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं. त्यामुळं ना अद्रक, कांदे, बटाटे आणि लसूण हे सगळं मी ह्या जाळीमध्ये ठेवत असते. तर आता जे त्याच्यामध्ये जे पेपर टाकलेला आहे तो व्यवस्थित फडकून वगैरे ठेवला वापस. आणि त्यानंतर आता इथे हे जे काही कांदे लसूण वगैरे आहेत, बटाटे आणले नाहीत साहेबांनी, कारण जेव्हा गरज लागते ना तेव्हाच मी बटाटे आणायला सांगते, असं एक्स्ट्रा बटाटे आणून ठेवत नाही. कारण की एक्स्ट्रा बटाटे जर आणून ठेवलं ना तर मग ते बटाटे ना खराब होतात, म्हणजे त्याला कोंब वगैरे येतं लवकरच. त्यामुळं ना मग मी जेव्हा गरज असते तेव्हाच फक्त थोडेसे बटाटे आणायला लावते, बाकी एक्स्ट्रा वगैरे आणून ठेवत नाही. तर आता इथे कांदे बटाटे तर ठेवले त्यांच्या जाळीमध्ये, पण आता हे जे भाज्या आहेत तर ते भाज्या पण इथे धुवून घ्यायचं आहे.
तर भाज्या धुवून स्वच्छ मी त्या बास्केटमध्येच ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्यावरचं जे काही पाणी वगैरे आहे ते सगळं सुकून निघावं. आणि भाज्या एकदाशी सुकल्या की मग त्यानंतर त्याला ना फ्रीजमध्ये ठेवलं तर मग भाज्या लवकर खराब होत नाहीत. तर इथे ना मी ट्रॉलीमध्ये पाणी भरून घेतलं आहे लादी पुसण्यासाठी आणि फिनाईल ना आज ते पिंकवालं फिनाईल टाकलं आहे. तर ते पिंकवालं फिनाईल ना आणून भरपूर दिवस झाले, पण मला ना ते फक्त एकदा दोनदाच मी ते वापरलं फिनाईल, पण ते काही मला चांगलं वाटलं नाही, त्यामुळे ती बॉटल तशीच्या तशीच होती आणि मी ते ग्रीनवालं फिनाईलच वापरत होते रोजच्या दिवसामध्ये. पण आज विचार केला की कधी कधी असं थोडंफार वापरून ते फिनाईल संपवून टाकावं आणि उगाच असं ठेवलं तर मग त्याची एक्सपायरी डेट जर ओलांडली तर मग ते पूर्ण खराब होईल. त्यामुळं ना मग आता हे सनी फिनाईल जे आहे ते तर मी रोजच्या वापरामध्येच वापरते, कारण ते त्याची ना सुगंध चांगला येतो आणि फ्रेश वाटतं त्याच्याने लादी पुसल्यावरती आणि बराच वेळ त्याचा ना सुगंध राहतो. पण हे पिंकवालं जे फिनाईल आणलं होतं ना मी, तर त्याचा फिनाईल म्हणजे ते वास पण जास्त वेळ राहत नाही आणि काही वाटतच नाही, म्हणजे फिनाईल टाकल्यासारखं असं वाटतच नाही त्याच्यामुळे. आणि इथे लादीवरती ना म्हणजे थोडासा डाग पडला होता, जेव्हा साहेब हेअर डाय करत होते ना तेव्हा ते काळा कलरचा डाग पडला होता आणि ते निघत नव्हता, त्यामुळे त्याच्यावरती मी हार्पिक टाकून ठेवलं. आणि इथे बघा वाजलेले आहेत सकाळच्या 8 आणि माझं घर जे आहे ते सगळं म्हणजे घरातली सगळी कामं झालेली आहेत, फक्त कपडे धुवायचं काम बाकी आहे. तर इथे बघा वैभवदादा आंघोळ करून गेला, मात्र लाईट बंद करायची विसरली त्याने बाथरूममधली. तर घर पूर्ण क्लीन झालेलं आहे आणि आता मी फायनली इथे थोडंसं पोटा पाण्याचं बघते. तर आता इथे वैभवदादाची शाळेची तयारी झालेली होती आणि अनुताईचं मात्र अजून आंघोळ बाकी आहे, तर तिच्यासाठी जे पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर मी आता इथे वैभवदादासाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठी नाश्ता घेते, कारण की मला पण खूप भूक लागलेली आहे आणि वैभवदादा त्याला पण नाश्ता करायचा आहे. तर इथे शिमला मिरची आणि चपाती आणि त्यासोबत थोडासा चहा असा आहे आमचा नाश्ता. तर आता सकाळच्या 8 वाजलेल्या आहेत आणि आमचं नाश्ता सुरू झालेला आहे. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि इथे ना भाजी, चपाती आणि चहासोबत म्हणजे गोड चहाचा, म्हणजे आमची खाण्याची पद्धत कशी आहे की म्हणजे घास घ्यायचा भाजी चपातीचा आणि त्याच्याचबरोबर ना चहाचा एक घोट घ्यायचा, तर खूप टेस्टी लागतं. म्हणजे गोड तिखट वगैरे सगळं मिक्स होतं ना, त्यामुळं ना थोडंसं युनिक लागतं आणि टेस्टी लागतं. तर ना अशा पद्धतीने ना माझे पप्पा पण खातात, त्यामुळं मला पण सवय आहे अशा पद्धतीने, म्हणजे भाजी चपातीचा एक घास आणि त्यासोबत चहाचा एक घोट, तर खूप टेस्टी लागतं.
घेतले मी माझं. Bye bye.
बर बर, Bye bye.
Bye bye.
तर फ्रेंड्स, आता मुलं गेलेत त्यांच्या त्यांच्या शाळेवरती आणि आता इथून पुढे सुरू होते माझे व्हिडिओची एडिटिंग. तर आता एडिटिंग करायचं काम बाकी आहे, ते मी करून घेते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.